जन्मदात्या पित्याने सख्ख्या मुलीचा विनयभंग केल्याची तक्रार, पोलिसांकडून पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. जन्मदात्या पित्यानेच आपल्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला असल्याची तक्रार मुलीच्या आईकडून करण्यात आल्याची धक्कादायक घटना महाड शहरात घडली आहे. या घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे दोघे पतीपत्नी असून ते महाड शहरातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहतात. दोघांमध्ये सन दोन हजार एकोणीस पासून कौटुंबिक वादविवाद असून त्याची न्यायालयीन प्रक्रिया देखील सुरू आहे. त्यामुळे दोघेही आपल्याच फ्लॅटमध्ये वेगवेगळे राहत होते. यातील आरोपी हा कुवेत या परदेशात नोकरी करतो. वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तो परदेशातून भारतातील आपल्या घरी आला असता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांनी स्वतःच्या कपाटातील काही महत्त्वाची कागदपत्र तपासली असता ती तेथे आढळून न आल्यानं याबाबत फिर्यादी यांनी आरोपीस विचारणा केली असता आरोपीने फिर्यादी यांना शिवीगाळ केली. शिवीगाळ का केली अशी विचारणा करण्यासाठी गेलेल्या या दोघांच्या सख्ख्या अल्पवयीन मुलीला देखील आरोपीने तू गप्प बस, तू माझी मुलगी नाहीस असे बोलून तिच्यासोबत मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं असल्याचा आरोप फिर्यादी यांनी दाखल केलेल्या तक्रारीत केलाय. फिर्यादी यांनी केलेल्या आरोपानुसार महाड शहर पोलिसांनी आरोपी खालिद याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, तीनशे बावन्न आणि लैंगिक अपराधापासून बालकांचं संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम सात आठ नुसार कारवाई केली आहे. घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.